Hello everyone, welcome you all to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं आणखी एका नवीन Vlog मध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे आणि सगळीकडे बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर खूप प्रसन्न आणि आनंदी वातावरण आहे सगळ्यांच्या आजूबाजूला. ज्यांच्या घरामध्ये गणपती आहे तिथे तर अजूनच एकदम प्रसन्न असं वातावरण असतं. तर आज आम्ही बनवणार आहोत गणपती बाप्पांच्या आवडीचे असे मोदक. तर ओलं खोबरं मी किसून घेतलेलं आहे आणि यावेळेस आम्ही गुळाचे मोदक करणार आहोत, म्हणजे मी साखरेचा यूज नाही करणार आहे. तर तुपामध्ये मी खसखस टाकलेली आहे, त्याच्यानंतर ओलं खोबरं टाकलं आणि खोबऱ्याचं पाणी निघून गेल्यानंतर त्याच्यामध्ये आता गूळ घातलेला आहे. या गुळाचं पाणी जेव्हा सुटेल त्याला आणि ते पूर्णपणे सुकं होईल तेव्हा तोपर्यंत आपल्याला ते एकजीव करायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मध्ये चवीनुसार वेलची पूड टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर आपण करणार आहोत याचे मोदक. तर मोदकासाठी मी गव्हाचं पीठ आणि रवा असं एकत्रित करून पीठ भिजवून ठेवलेलं आहे. तर चला आता मोदक करून घेऊया. आणि जसं आम्ही मोदक करायला बसलो तेव्हापासून या दोघींची लुडबुड चालू झालेली आहे आणि आता क्रिशा त्रिशाला देखील मोदक बनवायचे आहेत. तर चला त्यांना पण शिकवतो आणि आम्ही पण मोदक पटकन करून घेतो.
असं
हे बघ, हे असं पकडलं, असं करायचं,
असं
असं नाही हो का, असं हे हे बोट इथं आणि इथं असं.
असं पकड, असं हात कर, हा हातात हे असं केलं, हा असं असं इथं फोल्ड करायचं खालून असं.
असं असं करू. मला
दीदीचा फोल्ड बघ, हा बरोबर आहे, असं करी कडक झाला की
मग
आणि मला करून दे ना.
फुटला आई, हा याला पीठ लावा तळताना जाईल फुटून.
हे बघ असं राहू दे. हे बघ त्याला असं घ्यायचं हा देते ना.
मग मम्मी बनव करून दे ना मला.
हे बघ धर. हे बघ हे असं.
कशा कशासाठी कशासाठी बनवतो ग तू?
मी बनव मी बघ पुन्हा
गणपती बाप्पासाठी, हो की नाही? बघ कसं वा, नाही मी तुला सांगते सोना.
मी मम्मी मला
हा व्हेरी गुड, अरे वा. असं खोल हात करायचं आता इकडे
हे बघ माझं.
असं जवळ जवळ घ्यायचं, इथे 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 याच्या जवळ. इकडे आम्ही सगळे मोदक बनवते. आज आहे गणेश चतुर्थी,
हे बघा मोदक.
गणेश जयंती.
हा सॉरी गणेश जयंती. ना सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हा गणपती बाप्पा सगळ्यांच्या इच्छा काय बोलू.
हार्दिक शुभेच्छा. आणि मोरया.
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी.
लगेच नका म्हणू, लगेच नका.
मोरया.
हा नाही छान नाही, थांब असं आता फोल्ड केलं बघ.
मला माहिती. मला
आता नीचे असं छान झालंय आता. अगं तुला असं वरती वरती असं आहे बघ असं.
अगं त्यांना पहिले दिदी.
हे बघ, मम्मी थांब.
असं हातावर पकड.
करायचं?
नाही, ते दाबायचं एक थांब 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 हे ना हे
आधी दाबतो पकड. हळूहळू दाब, सगळं पॅक कर. कर पॅक.
ते खुलते सारखं.
हा, मग मी तुला तेच सांगते, मी पकडून असं असं पॅक करायचं वरती.
माझे मोदक मी एकदा ट्राय करणार आहे माझे मोदक.
खूप भारी.
हे बघा माझा मोदक. आता काय करू बाप्पा, तू खा माझे मोदक.
हो हो, त्रिशाचा मोदक खा बाप्पा.
मी इकडून आले.
दीदी दाखव तुझं. हा, अजून एक इकडे इकडे.
दीदीला करा.
आता त्रिशाचं पण होते. आता असं वरती वरती कर. हा हा कर.
हा म्हणा.
पॅक करायचं सगळे, जॉईन करायचे एकमेकाला.
माझा मोदक गणपती बाप्पा खाणार, छोटा गणपती बाप्पा.
हा
तुमचं ते छोटे गणपती दिले का मग?
पण हा हा कर.
आमचा मोदक, आमचा मोदक. हे बघा आमचं किती माझ्या. हा दीदी, दीदी, दीदीचा मोदक बघा. A few hours later.
तर आधीच्या Vlogमध्ये तुम्ही पाहिलेलं की ओझरच्या गणपती बाप्पांची पालखी आलेली आमच्या गावामध्ये. तर गणपती ज्या दिवशी बसतात त्या दिवशी ओझरच्या गणपती मंदिरामध्ये खूप मोठा उत्सव असतो. त्यासोबत ओझरची यात्रा असते, दोन दिवस यात्रा असते. तर त्याचप्रमाणे आज गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि दर्शनासाठी पण किती मोठी लाईन आहे पाहू शकता तुम्ही. त्याचसोबत आहे यात्रा ओझर गावची आणि आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. त्यासोबत आता जरा वेळ क्रिशा त्रिशाला यात्रेमध्ये पण नेणार आहोत. तर दर्शन घेऊया आणि मग यात्रेमध्ये जाऊया. तर खूप मोठी अशी ओझरची यात्रा भरलेली असते, दोन दिवस यात्रा असते आणि यात्रा हे एक निमित्त आहे, जे बाहेरगावी लोकं राहतात ते एकत्र येतात, पाहुणे वगैरे भेटतात. जेव्हा आपण अशा वेळेला बाहेर जातो त्यावेळेला खूप सारे नातेवाईक वगैरे पण भेटतात, जे खूप दिवस आपल्याला कधी भेटलेले नसतात ते असे यात्रा वगैरे या निमित्ताने भेटतात. आणि इथे यात्रेमध्ये क्रिशा त्रिशाला भेटलेला आहे अर्णव दादा आणि ईशू दीदी आणि त्यांच्यासोबत पण त्यांनी मस्त राईड एन्जॉय केली. तर बघा संध्याकाळच्या वेळेला इतकं सुंदर अशी लाइटिंग असते ना मंदिराला आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, तर खूप छान दिसतं, एकदम मनाला भावून जाणारं दृश्य असतं हे. त्यासोबत इथे आता नवीनच शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज यांचा पण देखावा झालेला आहे. तर तो पण खूप छान दिसतो संध्याकाळच्या वेळेला. तर चला, खूप उशीर झालेला आहे, यात्रा वगैरे फिरून झालेली आहे आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. तर भेटूया आपण नेक्स्ट Vlogमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.